laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अद्वैत आता खोलीमध्ये असतो. खरं तर कालपासूनच त्याला कलासाठी काहीतरी करण्याची इच्छा असते. त्याला असं वाटत असतं की खरेने माझ्यासाठी किती काही गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजेच तसं पाहायला गेलं तर इथे तिने मला कोर्टातून सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न केलेले आहेत त्यामुळे आणि त्यासोबतच आता मला तिला विशेष thank you आणि आभार मानलं पाहिजे असा इथे अद्वैत विचार करत असतो. आणि काय करू, मला तिच्याकरिता काहीतरी केलंच पाहिजे असाच विचार करत असताना कला तिथे येते. कला तिथे आल्याच्यानंतर ती त्याला म्हणत असते, काय रे, कसल्या विचारात हरवलायस? तेव्हाच तो म्हणत असतो, काही नाही. आणि तेव्हाच आता इथे जी कला आहे ती म्हणत असते, खरं खरं सांग. आणि तेवढ्यातच त्याला आता फोन येतो मेहतांचा. आणि मेहतांचा फोन आल्याच्यानंतर अद्वैत म्हणत असतो, हा मेहताजी बोला ना, असं म्हणूनच आता तो फोनवर बोलत बोलतच खाली हॉलमध्ये निघून जातो. तेवढ्यातच कला आता खोलीमध्ये एकटीच असते. आणि कला खोलीमध्ये एकटीच असताना संगीताचा तिला फोन येतो. संगीता म्हणत असते, अगं कले, त्या पाटीलबाईंची जी ऑर्डर आहे त्याबद्दल तुला व्यवस्थित समजलं ना? आणि कशी ऑर्डर करायची, काय करायची, त्यांनी किती मडक्यांची ऑर्डर दिलेली आहे, ह्या गोष्टी तुला व्यवस्थित समजल्यात ना? तेव्हाच कला म्हणत असते, अगं हो आई, तू नको काळजी करू, मला त्यांची ऑर्डर व्यवस्थित समजलेली आहे आणि त्यांनी व्यवस्थित जी लास्ट टाईम डिझाईन दिली होती तीच डिझाईन आत्ता इथे करायची आहे, असं कला इथे म्हणत असते. आणि तेव्हाच इकडे ती म्हणत असते, हो त्या पाटीलबाईंची ऑर्डर व्यवस्थित मी कंप्लीट करते, चल ठेवते फोन, आता मी करायलाच घेत आहे, सगळं काही करून झालेलं आहे, फक्त तेवढंच बाकी आहे, असं कला इथे म्हणत असते. आणि म्हणत असते, हो आई, मी व्यवस्थित काळजी घेऊनच सगळं काही काम करेल, असं म्हणते आणि फोन ठेवत असते. चला आता ऑर्डर तर आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करावीच लागणार आहे, असाच विचार आता कला इथे करत असते आणि संगीताचा फोन ठेवते. आता अद्वैत फोनवर बोलत बोलतच खाली आलेला असतो आणि खाली फोनवर बोलत बोलत आल्याच्या नंतर जे काही बाहेर मडके आहेत त्या मडक्यांविषयी इथे अद्वैतला समजत असतं. कारण आता रॉकेट जो आहे तो अंजूला म्हणत असतो, कलाताईंनी सांगितलेलं सगळं काही काम मी इथे व्यवस्थित केलेलं आहे, म्हणजेच कलाताईंनी जे मडके इथे मला बाहेर ठेवायला सांगितले होते ते मडके मी इथे ठेवलेले आहेत. आणि तेव्हाच अंजू इथे आलेली असते. तेव्हा हे सगळं अद्वैतने ऐकलेलं असतं. आता अद्वैत म्हणत असतो, म्हणजेच आता जी खरे आहे ती काहीतरी बाहेर काम करणार आहे, बघू तर या काय काम आहे आणि ती काय करणार आहे, असं म्हणूनच आता अद्वैत लगेचच बाहेर येत असतो. बाहेर आल्याच्यानंतर पाहतो तर काय, इथे कलाने सगळे काही मडके आणि त्यासोबतच इथे रॉकेटच्या मदतीने सगळं काही अरेंज केलेलं असतं. तो ते पाहतो आणि पाहिल्याच्या नंतर तो म्हणत असतो, वाव, खरंच याच्यातून काय करता येईल, नक्कीच खरेसाठी काहीतरी केलंच पाहिजे, असाच विचार आता त्याच्या मनामध्ये येत असतो. आणि असा विचार त्याच्या मनामध्ये आल्याच्या नंतर लगेचच आता अद्वैत त्याच्या त्याच्या कामाला लागत असतो. खरं तर आता इथे त्याला कलासाठी काहीतरी करायचं असतं आणि म्हणूनच त्याचा हा प्रयत्न असतो. तो एक एक मडका घेत असतो आणि त्यासोबतच इथे आता अद्वैतने संपूर्ण मडके एका लाईनने लावलेले असतात आणि संपूर्ण मडके एका लाईनने लावल्याच्या नंतर त्या मडक्यावरती तो इथे पेंटिंग करायला सुरुवात करतो. खरं तर हे सगळे काही मडके जे आहेत ते कलाचे असतात आणि कलाच्या कामाचे असतात, पण आता अद्वैतला कलासाठी काहीतरी करायचं असतं म्हणूनच त्याचा हा प्रयत्न सुरू असतो. आता परफेक्ट, आता खरे मात्र नक्कीच खुश होईल असाच तो इथे विचार करत असतो. आता इकडे कला मात्र तिचं सगळं काही आटपून अंजूला बरीचशी मदत करून ती तिच्या तिच्या कामाला निघत असते. आता लगेचच ती बाहेर अंगणामध्ये येते. बाहेर अंगणामध्ये आल्यावर पाहते तर ह्या मडक्यावरती अशा पद्धतीचं पेंटिंग असते. म्हणजे प्रत्येक मडक्यावरती एक अल्फाबेट असतो आणि एक अल्फाबेटसोबतच काहीतरी एक इमोजीस काढलेली असते आणि मस्त असं thank you लिहिलेलं असतं. असं हे सगळं लिहिल्याच्या नंतर कला समोर येते आणि कलाने हे सगळे मडके पाहिलेले असतात. खरं तर अद्वैतच्या मनामध्ये काय आहे ही गोष्ट तिला आत्तापर्यंत काही समजलेली नसते. फक्त आणि फक्त ह्या मडक्यावर कोणीतरी काहीतरी रंगरंगोटी केलेली आहे हे ती पाहते. आल्याबरोबरच तिची चिडचिड होते. ती म्हणत असते, चांदेकर चांदेकर तू हे काय केलंयस, तू हे काय करून बसलायस, तू वेडा आहेस का आणि हे सगळं काय आहे? तेव्हा तो म्हणत असतो, अगं बघ बघ एकदा, अरे काय हे अल्फाबेट का काढलेस तू, अगं अल्फाबेट काय म्हणतेस तू, एकदा नीट सरळ वाच तरी. आणि तेव्हाच इथे आता मी काही नाही केलं. तेव्हा ती म्हणते thank you. अरे ही thank you म्हणण्याची जागा आहे का? तेव्हाच आता लगेचच तो स्वतःचे हात धुवत असतो आणि म्हणत असतो, नाही नाही मी बघ, मी काही नाही केलं, हे बघ माझ्या हाताला रंग नाही काहीच नाही. तेव्हा ती म्हणत असते, चांदेकर खोटं बोलू नकोस, तूच केलंस हे सगळं काही. अरे ते माझ्या कामाचे मडके होते, हाताला तुझ्या काही नाही आहे, पण हा शर्ट तर पूर्ण रंगाने माखला आहे ना, त्याचं काय, आणि खोटं बोलतोयस. तेव्हा तो म्हणत असतो, शर्ट, हा शर्ट, थांब मी आत्ता जातो आणि बदलून येतो. तेव्हाच कला म्हणत असते, वेड आहेस का, बदलण्याचं काय सांगतोयस रे, ही सगळी मडकी माझी तू खराब केलेली आहेस आणि तू काय डोक्यावर पडला आहेस का, आणि मला हे काम करायचं होतं आणि ह्या मडक्यावर तू अशी पेंटिंग करून ठेवलीस, काय केलं चांदेकर तू हे असं. तेवढ्यातच तिथे आता रॉकेट येत असतो. रॉकेटने ह्या दोघांचा बोलण्याचा आवाज इथे ऐकलेला असतो, त्यामुळे तो धावतच आलेला असतो. आता अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट थांब, मी हे सगळे मडके तुझे होते तसे करून देतो आणि तू काळजी करू नकोस. असं म्हणूनच आता अद्वैत त्या मडक्यावरचं thank you पुसण्याचं काम करत असतो आणि तेव्हाच आता अद्वैतकडून पुन्हा एक मडकं उचलताना खाली पडतं आणि ते मडकं उचलायला गेलेला अद्वैत मात्र खाली फुटतं आणि लगेचच आता कला म्हणत असते, चांदेकर काय करतोयस तू हे, आणि तू पुन्हा माझं मडकं तोडलंयस. तेव्हा तो म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे मी उचलतो. आता काय उचलून करणार आहेस, आता का फेविकॉलनी ते जोडून देणार आहेस का, नाही ना. असंच कला आता चिडून त्याच्यावर म्हणत असते. इकडे मात्र रॉकेट आलेला असतो आणि तो म्हणत असतो, अरे वा दाजींनी तर मस्त thank you लिहिलेलं आहे की. तेव्हाच कला म्हणत असते, तू काय thank you लिहिलेलं बघत आहेस, तुला इथे मडक्यांची मी राखणदार करायला सांगितलं होतं, मडक्यावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं आणि तू काय सांगतोयस हे सगळं काही अशा पद्धतीने केलंय म्हणून.
तेव्हाच आता इथे अद्वैत सगळा पसारा आवरायला गेलेला असतो. पण अद्वैत सगळा पसारा आवरायला गेल्याच्यानंतर इथे मात्र जास्तच पसारा कलासाठी झालेला असतो. कला रॉकेटला म्हणत असते, आत्ताच्या आत्ता ह्याला आतमध्ये घेऊन जा, ह्याची मदत मला कसलीच नको आहे. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, अगं पण खरे असतो काय करतेस, मला तुला आभार म्हणायचे होते, मला तुला thank you म्हणायचं होतं. तेव्हाच आता ती म्हणत असते, काही नको आहे मला तुझं आभार आणि thank you असं म्हणून रॉकेट आता अद्वैतला घरामध्ये घेऊन आलेला असतो. आबा सोफ्यावर बसलेले असतात. इकडे आता कलाला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. रॉकेट म्हणत असतो, ह्या बायकांना अशाच असतात आणि ती एक नंबरची चिडकी आहे. आता अद्वैत म्हणत असतो, पण बघ ना, मला तिला thank you म्हणायचं होतं, मग मी एक करायला गेलो आणि एकच झालं. दाजी तुम्ही काळजी करू नका, काहीतरी आयडिया आपण शोधूनच काढू. असं म्हटल्याच्या नंतर आबा म्हणत असतात, ए पोरांनो काय झालेलं आहे, कसला एवढा विचार करताय, या बसा इथे. आता इथे जो काही अद्वैत आहे आता तो म्हणत असतो, आबा खरं सांगू का, मला ना खरेला आभार मानायचे होते, thank you म्हणायचं होतं. तिने बघा ना माझ्यासाठी किती काही केलेलं आहे आणि त्यामुळेच मला तिचे आभार मानायचे होते. आबा म्हणत असतात, अच्छा हो, मग काय झालं, मानायचे ना. हो पण बघा ना, मी एक करायला गेलो आणि एक उलटंच झालं. आता मी एवढं सगळं काही तिच्यासाठी केलं पण ते तिला आवडलंच नाही. तेव्हाच आता इथे अद्वैत म्हणत असतो, तुला आभार मानायचे आहेत ना, तुला तिला thank you म्हणायचं आहे ना, मग झालं तर फक्त ती गोष्ट सोडायची नाही, तू तुझ्या कामाला लाग. आणि इथे अद्वैत म्हणत असतो, हो केलं ना मी सगळं काही. आणि बाहेर घडलेला सगळा काही प्रकार इथे आता आबाला समजलेला असतो, तो सुद्धा रॉकेटच्या थ्रू. तेव्हाच आबा म्हणत असतात, अच्छा म्हणजे मला सगळी भानगड समजली, तू नको काळजी करू, तू एक काम कर, तू जा आणि तिला मदत कर. तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो, मदत काय करू आबा, ती मला जवळसुद्धा येऊ देणार नाही आता एवढा सगळं झाले म्हटल्यावर. तेव्हाच आबा म्हणत असतात, तुझी बायको आहे ना ती, मग तिला ठणकावून सांगायचं, मी तुला इथे मदत करायला आलो ना, गपचूप तू माझी मदत घे, असं बघ. असं सांगितल्याच्यानंतर ती गप्प बसेल आणि लगेचच तुझी मदत घेईल. आता आबाने तर मात्र सजेशन दिलेलंच असतं. आबाने सजेशन दिल्याच्यानंतर अद्वैतला आता प्रचंड आनंद झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की नाही, आता आबांनी एकदा ही कामगिरी हातावर घेतलेली आहे किंवा स्वतःवर घेतलेली आहे म्हटल्यावर माझं काम तर इझीच होणार आहे. आबा म्हणतायत ना की एकदा तू खरेशी जाऊन बोल, तर ठीक आहे, मी आता मस्त खरेशी जाऊन बोलतो, तिला मदत करायला जातो. पण आता ती माझी किती मदत घेईल हे मला कळत नाही. पण आबांनी सांगितलंय ना, हार मानायची नाही आहे, मदत आणि त्यासोबतच प्रयत्न आपण करतच राहायचे. मग बघूयात आता खरे किती मानते आणि किती काय काय करते ते. असं म्हणूनच आता इथे अद्वैत म्हणत असतो, चला आबा मी जातो, आता बघूया खरे काय करते आणि काय नाही ते. असं म्हणूनच आता जो अद्वैत आहे तो इकडे कलाकडे जात असतो. इकडे आबा आता रॉकेटला हाताशी धरत असतात आणि रॉकेटला हाताशी धरल्याच्या नंतर ते इथे अद्वैतला कलाला thank you म्हणण्यासाठी मदत करणार असतात. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या दोघांचा संसार मार्गी लागत आहे असंच त्यांना इथे वाटत असतं. इकडे अनामिका फोनवर तिच्या मैत्रिणीशी मस्त हसत खेळत गप्पा मारत असते, पण जेव्हाच तिला वाटतं की कोणीतरी आले, लगेचच फोन कट करते, बेडवर येते आणि रडत बसण्याचं नाटक करत असते.
आणि तेव्हाच रजनी खोलीमध्ये आलेली असते. रजनी खोलीमध्ये येते आणि म्हणत असते, काय गं, काय झालं? सोहम रात्री दारू पिऊन आला होता का गं? किती वाजता आला काय? आणि तेव्हाच अनामिका रडत असते. काय झालंय गं अनामिका, तुझा हात आता कसा आहे, बरा आहे का गं? तेव्हाच अनामिका मनातच म्हणत असते, म्हणजे अजूनसुद्धा ह्यांना असंच वाटतंय की ही जखम जी झालेली आहे ती खरी आहे आणि ही जखम मला इथे सोहममुळेच झालेली आहे. खरं अगदीच बरोबर आहे, ह्यांना असंच वाटायला पाहिजे. त्यावर आता रजनी म्हणत असते, अगं बोल ना अनामिका, काय झालेलं आहे? सगळं काही व्यवस्थित तर आहे ना? आणि रात्री सोहमने तुला त्रास दिला का? तो तुझ्याशी भांडला का? तो तुला काही बोलला का? असंच इथे रजनी बोलत असते आणि तेव्हाच रजनी इथे तिचं सांत्वन करायला आलेली असते. पण अनामिका मात्र एक नंबरची आगाऊ दाखवली आहे, कारण इथे आता स्वतःच हाताला जखम नसल्याने बँडेज पट्टी करून घेतली आणि त्यासोबतच इथे ती रजनीला अगदीच ती किती चांगली आहे, त्यासोबतच सोहम किती तिला त्रास देतो ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं दाखवण्याचं काम करत असते. तेवढ्यातच सोहम आता वॉशरूममधून आलेला असतो आणि सोहम इथे ह्या दोघींना पाहतो. खरं तर त्याला त्याच्या आईशी बोलायचं असतं, झालेल्या प्रकाराबद्दल त्याला त्याच्या आईची माफी मागायची असते, पण मात्र तो इथे काहीच बोलत नसतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला अद्वैत कलाची मदत करण्यासाठी बाहेर निघालेला असतो. अद्वैत कलाची मदत करण्यासाठी बाहेर आल्याच्या नंतर तो पाहतो तर कला अगदीच शांतपणे बसलेली असते आणि तेव्हाच इथे तिचं तिचं ती काम करत असते. आता अद्वैत आल्यावर तो म्हणत असतो, खरे हे बघ मी आलोय तुला मदत करायला. पण ती म्हणत असते, नाही तुझी मला काहीच मदत नकोय. त्यावर आता इथे अद्वैत म्हणत असतो, असं कसं मला तुझी मदत करायची? तेव्हाच कला म्हणते, जेवढी मदत केलेली आहेस तेवढी पुष्कळ आहे, आता प्लीज आणखी काही मदत तू करू नकोस. असंच इथे आता ती बोलत असते. आता कलाने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर अद्वैत काही केल्या थांबत नसतो. त्याला मात्र इथे काही जरी झालं तरीसुद्धा कलाची ही मदत करायचीच असते आणि त्यामुळेच इथे तो तिच्या मागे पुढे मागे पुढे करण्याचं काम करत असतो. खरं तर आता जी इथे पेंटिंग त्याने केलेली होती ती पेंटिंग पुसण्यासाठी इथे कला प्रयत्न करत असते आणि तिने असं एक जे गोष्ट आहे किंवा वस्तू आहे ती इथे पाण्यामध्ये थोडीशी मिक्स केलेली असते आणि ती मिक्स केल्याच्यानंतर आता जे अल्फाबेट्स इथे त्याने काढलेले असतात ते त्याला इथे पुसायचे असतात. कला करत असते, ऊन पडलेलं असतं, त्यासोबतच आता कलाचे केस तिच्या डोळ्यावर येत असतात, हात गळून आलेले असतात आणि ते केस सावरण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हाच अद्वैत कलाची ही होणारी धडपड आणि तिची होणारी तगमग पाहत असतो. त्याला असं वाटत असतं, अरे हिला किती त्रास होतोय, हिचे केस सतत डोळ्यावर येत आहेत, त्यासोबतच हिला आता उन्हाचा सुद्धा त्रास होतोय, मी हिची अजूनच काही मदत करायला हवी का, असाच तो इथे विचार करतो. आणि विचार केल्याच्या नंतर नकळतचपणे अद्वैत कलाकडे खेचला जातो. अगदीच तिच्या समोर जाऊन गुडघ्यावर बसतो आणि गुडघ्यावर बसलेला अद्वैत तिचे आलेले समोरचे केस बाजूला करत असतो.
कला मात्र त्याला नकार देत नाही किंवा करू नको किंवा अगदीच स्वतःच्या हाताने सुद्धा करत नाही. अद्वैत जो करतोय ते त्याला करू देत असते. अद्वैत कधी तिच्या डोळ्यामध्ये हरवतो ते त्यालाच कळलेलं नसतं. कारण प्रेक्षकांनो, इथे कला आणि अद्वैत आता खरंच एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. कलाला तर अद्वैतशिवाय करमत नसतं, पण आता हळूहळू अद्वैत सुद्धा खूपच जास्त कलामध्ये वाहत चाललेला असतो. इथे हळूहळू आता अद्वैतने तिचे दोन्ही साईडचे केस जे आहेत ते बाजूला केलेले असतात आणि दोन्ही साईडचे केस बाजूला केल्याच्यानंतर कलाने एक स्माईल त्याला दिलेली असते. आता अद्वैत त्याच्या त्याच्या जाग्यावरती जाऊन बसत असतो. तेव्हाच आता तो म्हणतो, सांग ना खरे, आणखी तुला काय मदत करू, काय करू ते तर सांग ना. आणि तेव्हाच कला म्हणत असते, अच्छा तुला मदतच करायची आहे ना, तर ठीक आहे, मी सांगते तसं कर. आता हे जे काही अल्फाबेट्स तू हे एवढा घाट घातलेला आहे ना ते आपल्याला पुसायचं आहे. आणि तेव्हाच ते पुसायचं आहे तर ते कसं, असं म्हणूनच आता तिनं ते मिक्स केलेलं ती म्हणत असते, हळूहळू ह्याच्यावरती हे पसरवायचं जेणेकरून हे अल्फाबेट्स पूर्णतः पुसले जातील. त्यावर अद्वैत म्हणत असतो, अगं पण हे पुसणं शक्य आहे का आणि हे काय आहे? तेव्हाच कला म्हणत असते, हो पुसावं तर लागणारच आहे, कारण मला आता ही ऑर्डर लवकरच कंप्लीट करायची आहे. इकडे नैना आणि राहुल त्यांच्या खोलीमध्ये बसलेले असतात. नैना तिचं तिचं काम करत असते, तर आता तेवढ्यातच राहुलला फोन आलेला असतो. राहुलला फोन आल्याच्या नंतर आता तो फोन गौरवचा असतो. त्याला माहीत नसतं की कला आणि अद्वैत बाहेर गार्डनमध्ये बसलेले आहेत, त्यामुळे तो बाहेर येऊन फोनवर बोलायला पाहतो. आता हे दोघे इथे असल्यामुळे त्याला फारसं तिथे नीट बोलता येत नसतं, त्यामुळे तो थोडंसं पुढे जाऊन बोलायचं बघतो. तेवढ्यातच कलाला थोडासा राहुल दिसत असतो आणि राहुल असा बाहेर का आलाय आणि तेवढ्यातच आता हा का बोलत आहे असा ती विचार करत असते. ह्याचं काय बोलणं आहे ते ऐकायला पाहिजे, म्हणूनच आता ती अद्वैतला म्हणते, अद्वैत तू हे पुसून घे, मी आलेच, असं म्हणूनच ती आता राहुलचा पाठलाग करते आणि त्याच्या मागे जाऊन उभी राहते. लगेचच राहुल म्हणत असतो, काय काय झालं, मला ना नेटवर्क नव्हतं तिकडे म्हणून मी इथे फोनवर बोलत आहे. तेवढ्यात कला म्हणत असते, अच्छा फोनवर काय बोलत आहेस आणि कोणाशी बोलत आहेस? आणि तो म्हणत असतो, काही नाही, मित्राचा फोन होता, पण तू अशी का माझ्या मागे आलीस? तेव्हा ती म्हणत असते, काही नाही, एवढ्या घरामध्ये नेटवर्क असतं, बाहेर अंगणात नेटवर्क असतं, पण तू अगदीच आउट ऑफ आलेला आहेस इकडे, म्हणून मी बघायला आले होते. तेव्हा तो म्हणतो, हो म्हटलं ना तुला, मला तिथे नेटवर्क नव्हतं आणि कामाचा इम्पॉर्टंट कॉल होता म्हणून मी इकडे फोनवर बोलायला आलोय. पण इथे कलाला मात्र पुन्हा राहुलवर संशय आलेला असतो. हा राहुल इकडे असा बाजूला फोनवर का बरं येऊन बोलत असेल, म्हणूनच ती विचार करत असते. आता केलेला विचार कोणाला तरी सांगितला पाहिजे, अद्वैतला सांगितला तर तो विश्वास ठेवणार नाही, म्हणूनच ती आता इकडे आबांकडे जाते. आबांकडे गेल्याच्या नंतर आबांना म्हणत असते, आबा मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यावर आबा म्हणत असतात की काय झालं, बोल ना, कशाबद्दल बोलायचं आहे. तेव्हाच ती इथे बोलत असते आबा, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मला असं वाटतंय की आता जो काही वेंडर आहे, वेंडरने जो गुन्हा कबूल केलेला आहे तो त्याने गुन्हा कबूल केला आहे, तर मला नाही वाटत की त्याच्यामध्ये आणखी कोणीतरी एकटाच असेल तो. मला नक्कीच वाटतंय की त्याच्यासोबत आणखी कुठली तरी व्यक्ती इथे असेल. अगं पण तुला असं का वाटायले? तेव्हा कला म्हणत असते, आबा खरं सांगू का, जेव्हा वेंडरने स्वतः गुन्हा कबूल केला तेव्हाच जज साहेबसुद्धा बोलले होते की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकटाच नसतो, कारण ही सगळी काही खूप मोठी संघटना असू शकते किंवा यांचा ग्रुप असू शकतो. पण ठीक आहे, आता ह्यांनी गुन्हा कबूल केला आहे म्हणून त्यांना शिक्षा झालेली आहे, पण मला असं कुठंतरी वाटतंय की आपल्या हातून काहीतरी सुटतंय. आणि हे सगळं बोलणं इथे रोहिणी ऐकत असते. रोहिणी म्हणत असते, ही खरंच खूप अति आगाऊ आहे, हिला ना काही केल्या शांत केलंच पाहिजे. आता बघाच मी काय करते. तेव्हाच आबा म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुला असं वाटतंय का ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुणीतरी आहे? तेव्हाच कला म्हणत असते, हो आबा, मला नक्कीच वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नक्कीच कोणीतरी आहे म्हणून, आणि त्याच गोष्टीचा मी इथे विचार करते. त्यावर आता आबा म्हणत असतात, बरं ठीक आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टी इथे शोधण्याचं कामच करूयात. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला रोहिणीने हिचं बोलणं ऐकल्यामुळे आता रोहिणी म्हणत असते, नाही आता तर काहीतरी केलंच पाहिजे, ही खूपच जास्त उडायला लागलेली आहे. इकडे मात्र आता आबा आणि जो रॉकेट आहे ते दोघे मिळून अद्वैत आणि त्यासोबतच कलासाठी एक प्लॅन अरेंज करत असतात. आता ह्यांचा प्लॅन असा असतो, छोट्या छोट्या कॅन्डल्स इथे त्यांच्या खोलीमध्ये त्यांना लावायच्या असतात आणि अद्वैतने हे सगळं केलंय असं thank you म्हणून त्यांना दाखवायचं असतं. रोहिणी इथे येते आणि पाहते. रोहिणीने इथे हे सगळं काही पाहिल्याच्या नंतर ती मात्र आबा आणि रॉकेटचा हा प्लॅन ती कसा उधळून लावणार आणि त्यासोबतच काय करणार ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे विचार करत असते. तिला असं वाटत असतं की आता आबा तुम्ही हा जो काही प्लॅन केला आहे त्याचे बघा मी कसे 12 वाजवते किंवा हा प्लॅन मी कसा उधळून लावते, असंच आता इथे रोहिणी बोलत असते. आणि तुम्ही हे केलंय ना, पण ह्या सगळ्या गोष्टी मी आता अद्वैत आणि कलाच्याच पत्त्यावरती पाडणार आहे, असं म्हणूनच आता तिने हा प्लॅन इथे केलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि त्याहूनही तो रंजक झालेला असतो. आता आबांनी थोडंसं काहीतरी केलेलं असतं आणि तेव्हा ते अद्वैतला सांगितलेलं असतं रॉकेटने येऊन, आणि अद्वैत कलाला घेऊन येतो. कलाला घेऊन आल्याच्या नंतर इथे पाहतो तर काय, खोलीमध्ये सगळं काही वातावरण वेगळंच असतं. अगदीच पहिल्या हनीमूनला जशी खोली सजवतात तशीच खोली इथे सजवलेली असते. छोट्या छोट्या कॅन्डल्स, हर्ट्स शेपचे रेड कलरचे बलून्स आणि त्याचबरोबर इथे गुलाबांच्या पाकळ्यांनी हट काढलेलं असतं. आजूबाजूला खूप डेकोरेशनसुद्धा केलेलं असतं. तेव्हाच कला आतमध्ये येते. कला आतमध्ये आल्यावर म्हणत असते, राहू अरे चांदेकर, हे सगळं काय आहे? तेव्हा तो म्हणत असतो, हे सगळं काय आहे मला सुद्धा नाही माहिती.
तेव्हाच ती म्हणते, हे सगळं तू केलंयस आणि तुला माहिती नाही आहे. तेव्हाच आता कसला तरी वास येतोय, मग कसला वास येतोय? तेव्हा तो म्हणत असतो, आता तुला चांगल्यात पण वासच येतोय का? तेवढ्यातच बाजूचा पडदा आणि तिथे फुटलॅम्प जो लॅम्प असतो तो इथे पेट घेतलेला असतो. आग आग म्हणूनच कला ओरडत असते. तेव्हाच अद्वैत आजूबाजूला पाहतो. आजूबाजूला दोघांनी सुद्धा नजर फिरवल्याच्या नंतर पूर्ण खोलीला हळूहळू आग लागलेली असते. तेव्हा कला म्हणत असते, मी तुला म्हणते ना कसला तरी वास येतोय, काहीतरी वाजतंय, काहीतरी होतंय. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, थांब मी पाहतो. असं म्हणूनच पाहिल्याच्या नंतर खरंच अख्ख्या खोलीला इथे आग लागलेली असते. आणि तेव्हाच कला म्हणत असते, बघ तुला मी म्हणत होते ना कसली तरी आग आहे चांदेकर, आता काय करायचं? असं म्हणूनच आता कला आणि अद्वैत मिळूनच ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे हे सगळं काही रोहिणीने केलेलं असतं, कारण रोहिणीला अद्वैत आणि कला एकत्र आलेले, त्यासोबतच कला आता पुढे काहीतरी शोधाशोध सुरू करेल हे अजिबातच तिला बघवत नसतं किंवा पाहवत नसतं आणि म्हणूनच तिने आता अद्वैत आणि कलाच्या ह्या खोलीला आग लावून दिलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, कला हे सगळं काही कशा पद्धतीने शोधेल हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि त्यापेक्षाही जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.